हॅलो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघू शकता किती छान bun घातला आहे. हा bun मी सकाळी घालते दररोज. माझा असा bun असतो. bun घातल्याशिवाय माझ्याकडनं काम होत नाहीत. तर खूप केस दु मोकळे जर सोडले तर खूप गुंता होते केसांमध्ये, ताणल्या जातात, तुटतात मग केस. मग मी असेच bun घालून ठेवते दररोज. ते bun घालण्याचे खूप सारे फायदे आहेत. तर थोडेफार गुंता होती ती काढत आहे मी आधी आणि मग पोनीटेल घालणार आहे. लो पोनीटेल, low bun घातला आहे आज. पोनीटेलपासून bun बनवला आहे मी आज. तर बघू शकता पूर्ण व्हिडिओ खूप छान झाला आहे. नवीन कोणी असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर. खूप छान सपोर्ट करत आहे तुम्ही माझ्या चॅनलला, तर thank you so much त्यासाठी. तर अशा पद्धतीने बघा मी रबर बँड लावत आहे. पोनी पोनीटेल घालून घेत आहे आधी. दोन दोन वेळानंतर तिसऱ्या वेळामध्ये मी असे केस अडकवून ठेवणार आहे थोडे आणि त्यांना असे मोकळे करत आहे. आणि खालचे केसांचे दोन भाग करून त्या त्या बनला असे गोल गोल फिरवणार आहेत, केस अडकवणार आहेत. अशा पद्धतीने मी केसांना ॲडजस्ट करत आहे उरलेल्या केसांना. वरती डिझाईन पण खूप छान बनले आहेत. बघू शकता किती छान bun झाला आहे. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.